Track बदलला आमीन झालं इंजिन पॉवरफुल. ट्रॅक बदलला आमीन झालं इंजिन पॉवरफुल. सगळ्या फुलातून आवडू लागलं हे कमळाचं फुल. त्याचा व्हिडिओ लावू का नको काय ते पत्रात लिवा. त्याचा व्हिडिओ लावू का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र पहा. काय वेळ ही आली माझ्यावर सांगू कुणाला दुखणे. काय वेळ ही आली माझ्यावर सांगू कुणाला दुखणे. वेळ साधुनी घेऊन गेले घड्याळ आमचे पुतणे. आता चावी फिरवू का नको काय ते पत्रात लिवा. आता चावी फिरवू का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र. भारत जोडो भारत जोडो म्हणून काढल्या यात्रा मी जोरात. तरीही आमचे नेते चालले सोडून आमचा हात. मी यात्रा काढू का नको काय ते पत्रात लिवा. मी यात्रा काढू का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र. पुन्हा मी येईन पुन्हा मी येईन म्हटलो उपमुख्यमंत्री झालो. नुसताच नाही आलो दोन दोन पक्षही घेऊन आलो. आता आणखी आणू का नको काय ते पत्रात लिवा. आता आणखी आणू का नको काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र. काय ती झाडी काय ती झाडी काय ते डोंगर काय ते हॉटील ओके. एकाच या वाक्यानं दिले मी साहित्यिकांना धक्के. मी ज्ञानपीठ मागू का नको काय ते पत्रात लिवा. मी ज्ञानपीठ मागू का नको काय ते पत्रात लिवा. पक्ष पक्षांची पाहून भेसळ सत्तेसाठी गोलमाल. पक्ष पक्षांची पाहून भेसळ सत्तेसाठी गोलमाल. कुणाविरुद्ध करू उपोषण सुचना हो आजकाल. एकादशी बी धरू का नको काय ते पत्रात लिवा. एकादशी बी धरू का नको काय ते पत्रात लिवा.
तुम्हा सगळ्यांना ही कवितेची मैफिल आवडली असेल असं दिसतं तुमच्या चेहऱ्यावरनं, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
abp माझा, उघडा डोळे, बघा नीट.